मनोहर भिडे नेहमी करतात किडे, हे आपण नेहमी बोलतो. यांना किडे करण्याची फार सवय आहे. आत्ता त्यांचं जे वक्तव्य, sharad pawar जे लोकनेते आहेत, माननीय शरदचंद्र पवार यांना लोक एक वेगळ्या नजरेने बघतात, त्यांना मानतात, कारण का ते लोक नाही तर लोकांच्या कामातनं मोठा झालेला हा नेता आहे. हा भिडे उगाच काहीतरी राष्ट्रद्रोही, कसला राष्ट्रद्रोह केला रे बाबा ते तरी सांग. आणि कोणता किडा रे तू? किडा आहेस तू. काय पवार साहेबांच्या बाबतीत बोलतो, तुझी लायकी पण नाही. आभाळावर थुंकल्यासारखं होतंय हे. थोडी तरी लाज बाळगा मनोहर भिडे. फक्त उचलली जीभ लावली टाळ्या या प्रसिद्धीसाठी तुम्ही कायम काहीतरी गरळ ओळख ओकतच असतात. ही गरळ तुम्ही जी ओकली आहे sharad pawar साहेबांच्या विरोधात, ती तुम्हाला खूप महागात पडेल. भिडे नका करू किडे, शांत बसा, नाहीतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी रस्त्यावर उतरले ना तर तुमची पळता भुई थोडी होईल. तेव्हा ह्याच्या पुढे sharad pawar साहेबांच्या बाबतीत बोलायच्या आधी दहा वेळा विचार करा.